शेतकरी कर्जमाफीसाठी व नुकसान भरपाईसाठी आम आदमी पार्टीचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. काटोल येथे आम आदमी पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी व शेतकऱ्यांना कर्जमाफी व दुष्काळामुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी Maharashtra राज्याचे सचिव सुनील वडस्कर यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाध्यक्ष वृषभ वानखेडे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी यांचे मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनात मागणी मागण्यात आले. सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, खरीप हंगामातील नुकसान भरपाई तातडीने देणे, संत्रा व मोसंबी पिकासाठी प्रति हेक्टर एक लाख रुपये नुकसान भरपाई, कापूस वजा पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव, सोयाबीन वजा दहा हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव, थकबाकी व वीजबिल माफ, पीक विमा रक्कम तत्काळ खात्यात जमा, भारतीय कापूस शेतकऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी अमेरिकन मालावर प्रतिटॅरिफ. आम आदमी पार्टी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाम उभी आहे, असे सुनील वडस्कर यावेळी त्यांनी सांगितले.